महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पुणे. कुणाच्या लग्नाला गेलो ही माझी चूक काय? अजित पवार. वैष्णवी हगवणे आत्महत्या की हत्या? वैष्णवी हगवणे या विवाहितेने आत्महत्या केल्याने राज्यात खळबळ उडाली. वैष्णवी शशांकच्या लग्नाला अजित पवार ही उपस्थित होते. त्यांच्या हस्तेच वधूवरांना फॉर्च्युनर गाडीच्या चाव्या देण्यात आल्या होत्या. मात्र आता वैष्णवीच्या मृत्यूमुळे राज्यातील वातावरण चांगलंच तापलं असून त्याच पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कुणाच्या लग्नाला गेलो ही माझी चूक काय? चूक असेल तर मला फासावर लटकावा, असं संतापजनक वक्तव्य अजित पवार यांनी केलं आहे. दरम्यान वैष्णवी हगवणे या विवाहितेने आत्महत्या केल्याने राज्यात एकच खळबळ उडाली आहे. हुंड्यासाठी छळ झाल्याने वैष्णवीचे जीवन संपल्याचं सांगितलं जात आहे. तर वैष्णवीची हत्या करण्यात आल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे. विशेष म्हणजे अजितदादांच्या गटाच्या नेत्यांची वैष्णवी सून होती. तसेच अजितदादाही या लग्नाला हजर होते. या सर्व प्रकरणावर आज मुख्यमंत्री अजित पवार यांनी भाष्य केलं आहे. या प्रकरणात आपली उगाच बदनामी केली जात आहे. कुणाच्या लग्नाला जाणं ही माझी चूक आहे का? उगाच बदनामी करताय, माझी चूक असेल तर फासावर लटकवा, अशा शब्दात अजित पवार यांनी आपला संताप व्यक्त केला आहे. तुम्ही घरचे लोक आहात, मी सांगतो, तुम्ही अनेक जण मला लग्नाला बोलवता, शक्य असेल तेवढ्या लग्नाला यायचा मी प्रयत्न करतो. त्या भागात असेल तर उशिरा का होईना मी लग्नाला हजेरी लावतो. आता एखाद्या लग्नाला मी गेलो आणि त्यांनी त्यानंतर त्यांच्या सुनेला काही व्हिडिओकडे केले, त्रास दिला, तर तिथे माझा काय संबंध आहे, असा थेट सवाल अजितदादांनी विचारला. अजित पवारांनी त्यांनी सांगितलं असे कर म्हणून, असा प्रश्न अजित पवारांनी उपस्थित केला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.